आज आमच्या इथं दिसतोय.
आता कुठे आहे काकू?
पाण्याच्या टाकीत आहे.
पाणी टाकीत गेलाय, दिसतोय का?
दिसत नाही.
आत गेला की नाही ते माहित नाही त्या कपड्याच्या
गेला गेला आतमध्ये गेला, बघितलं ना.
बघा बरं जाऊन.
आत गेलाय.
तर नेत्र साप पकडणार मित्रांनो आज. इथं गेलाय म्हणतात.
आकांक्षा,
अरे एकदा मी चेक करतो मग बघू.
आकांक्षा ऊपर आ जाओ.
इथून गायब झाला ना?
हा
हा टाकीच्या आत बघा बरं, ते कागदाच्या वगैरे मागं बिगं आहे का?
हा आहे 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 झाकणारच होता.
हाय हाय, एक दिसतोय. ते शेपटी वेगळी आणि साप वेगळा दिसतो ना. एकदम हळूहळू हाताने घ्या, हात हाताने काढायचं नाही, हळूहळू हातात त्याच्यातच.
हा तेच तेच
एक मिनिट हा. टाक टाकीत नाही गेला पण एकदम आल्हाद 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 काढायचा आहे ना.
आहे.
हा ओके.
मोठा आहे का?
हा हळूहळू.
दोन आहे का? विषारी आहे?
नाही, एक आहे. ए! बापरे.
विषारी आहे का?
नाही नाही, बिनविषारी आहे.
मी म्हटलं ना बिन विषारी.
धामण बिनविषारी आहे.
पण हा कुठला काय आहे?
छोटा आहे.
मला अंगावर काटे येतात आहे.
कसा आहे? मोठा आहे का मावशी?
हा?
अहो मावशी तुमची नाही घाबरते सापाला.
मोठा आहे का?
मला लय भीती वाटते.
नाही, ताईले घाबरतात, पण आता जरा कमी वाटते ना मागच्या वेळेस पकडल्यामुळे आपण.
भयानक. नाही नाही,
काय जात वगैरे बापरे.
हा आहे ना धामण जातीचा साप आहे, बिनविषारी.
पण विषारी आहे का?
उडी मारतो का हा? नाही नाही.
उडी उडी कसं साप असे उडी का मारतात माहितीये का? त्यांना आपला कधी टच नसतो नॅचरली. खाली धर, खाली धर, एकदम माग मागं धरायचं. स्टार्टिंगला आहे ना सापाला हँडल करताना शांत करायचं आधी, मग हळूहळू पुढे जायचं.
हा ना, माणूस कसं तरी वाटायला
अगोदर त्याला शांत करायचं.
हा ना.
थांबा एक मिनिट, शांत करतोय, खाली जा.
सापाला आपला टच नसतो ना, सापाला विश्वास दाखवून द्यायचा असतं आपल्याला.
हा
त्याला चोळून चोळून थोडंसं हलकंसं खालून चोळून त्यांना विश्वास दाखवला ना की आता यांच्यापासून आम्हाला काही धोका नाही, मग ते शांत होतात. स्टार्टिंगला उड्या मारत होता, आता तो उड्या नाही मारणार बघा, एकदम हळूहळू जरा शांत होणार तो.
दादा एकदम मागं पण एकदा बघता का चेक करून?
असं नाही भेटत साप.
किती लांब आहे हा?
हा
किती आ, लांबीला?
हा एक तीन साडेतीन फुटाचा आहे, तीन एक फूट आहे.
बापरे.
हा धामण जातीचा साप आहे, बिनविषारी.
धामण ग, दिवाड आहे ते. दिवाड नाही,
दिवड नाही, दिवड वेगळा,
विषारी नाही ना?
धामणच आहे ना.
हा धामण आहे.
हम्म.
दिवड म्हणजे पाण्यातला साप,
हम्म.
हा पाण्यातला आहे का?
हा पाण्यातला नाही.
पाण्यातलं नाही,
हा दादा एकदम मागं पण बघता का?
त्याला चोळ चोळ, त्याला कंटिन्यू चोळ. असं नाही भेटणार, कारण आपल्या पाठीमागं कसं प्लॉटिंग वगैरे आहेत ना मोकळे, हुंदे घुशीन.
नाही मागं म्हणजे आमच्या घरात हो, घरात घरात.
तुम्ही परवा इकडे आले होते का? नाग धरलेला इकडे?
मी माणूस पाठवलेला.
हा नाग सापडलेला.
हो, मी नव्हतो ना त्यावेळेस.
तो नाग होता.
आता हा कसा आला होता?
हा इकडनं असा आला, मागे गेला असा.
हा इकडनंच आला, इथे मध्ये गॅप मधनं, गॅप मधनं.
आता तुम्ही जर ते जर नसतं ना ठेवलं दादा, ते पोत, तो टाकीत उतरला असता.
काय हा है ना,
उतरला खाली.
त्याला लपायला जागा होती ना.
म्हणून तो लपला तिकडे.
हा, आणि टाकी झाकण तुमचं थोडंसं ओपन आहे बघा, वरती आहे, वरती असं नाही ठेवायचं.
ओपन आहे
जर ओपन नसतं आणि ते जर पोतं नसतं, साप पुन्हा इथून हाय असा रिटर्न इकडून पळून गेला असता. कारण हा चपळ साप आहे,
हो.
हे बघ कालचा आहे, हे बघ कालचा इथला, कालचा इथला आहे बघ.
हा लवकर नाही थांबत. याच्या दोनच गोष्टी होत्या, त्या म्हणजे, हो मी माणूस पाठवलेला, मी नव्हतो ना काल, मी बाहेर होतो ना काल.
पण म्हणजे लपवायला जागा भेटली ना
इथे इथे कुठे इथे.
लपायला ते टाके ते हे होतं पोत आणि झाकण.
पैसे झाले तर मी काय करणार? ते उचलू शकते, उचलू नाही शकणार.
नारी शक्ती हो, तुम्ही त्यांना कमी नका लेखो.
हा ते आहे हो, पण आमची नारी जरा थोडस इश्यू नाही ना.
ठीक आहे, पेशंट.
आमची नारी पण साप विषय.
साप बिनविषारी आहे.
हे अजून एक एकदा कोपऱ्यात बघा सगळ्या खाली.
हा राऊंड मारून देतो तुम्हाला, घाबरू नका तुम्ही.
हा, राऊंड मारून घ्या एकदा.
सुजय.
ह्याला पुन्हा सोडून द्यायचं जंगलामध्ये. सोडायचं इथं, बिनविषारी आहे.
आज ते बिनविषारी खाता ते येतेत ना.
राहू दे इथं, उंदीर बेडूक खातात ते. इथं सोडून टाकायचं आहे त्याला, राहून द्यायचं उलट उंदीर वगैरे कमी होतील जरा.
है ना, उंदीर घाबरत नाही.
कुठं कुठून तो तिकडून आलता का असा?
इकडनं आला असा.
अच्छा, मागं गेला, पण आपली भिंत असल्यामुळे त्याला जायला चान्स नव्हता.
हा, मागे गेला. माग नाही नाही, मागे दरवाजा लावला ना आम्ही, त्यामुळे तो परत फिरून असा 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 इथं.
हम्म. अच्छा, परत तिकडे गेला का? आता हे झाकण आहे ना, थोडंसं वरती होतं मागाशी, हा पोतं ठेवू नका.
हम्म हम्म
जर ठेवायचं असेल तर पूर्ण पॅक बंद ठेवा. तिथं लपायला थोडीशी चान्स आहे ना तिथं.
हा, नाही पण चांगला ना तिकडे थांबला तर गेला असता टाकेत.
जा. हा, पण जर पोतच नसतं ना आणि झाकण उघडं नसतं ना, तर हा साप इथून पुन्हा रिटर्न गेला असता, निघला, थांबलाच नसता.
हम्म गेला असता बाहेर. हा, थांबलाच नसता तो, बरोबर.